तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओसोबत. मित्रांनो, रताळं लावल्याच्या नंतर त्याच्यामध्ये येणाऱ्या समस्या आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे मी. समस्या येत असते सगळ्यात मोठी ती म्हणजे जंगली जनावर जे असतात, डुकरं जे असतात ते रताळामध्ये परेशान करीत असतात आपल्या शेतकरी बांधवांना. बघू शकता पाठीमागे आता तुम्हाला ज्वलंत उदाहरण मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओसोबत. मित्रांनो, पाठीमागे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे रताळांनी पूर्णपणे गुंजळून टाकलेलं आहे आणि जे पुरा धिंगाणा पुरा या ठिकाणी धिंगाणा करून टाकलेला आहे. पाठीमागे बघू शकता सगळं रताळं जे लावलेले आहे तर त्याला पूर्णपणे खराब करून टाकलेलं आहे. आणि याच्यावरती काय विलाज करत असतो आम्ही दरवर्षी ते तुम्हाला सांगणार आहोत. तर आता बघू शकता या ठिकाणी जे बेड आहेत आपण लावलेले रताळं जे आहेत ते पूर्णपणे खराब करून टाकलेले आहेत आणि सगळं धिंगाणा करून टाकलेलं आहे. बघू शकता तुम्ही, ते जास्त खात नाहीत काय नाही, पण जास्त करून काय करतात पूर्णपणे धिंगाणा करून टाकतात. इकडे बघू शकता तुम्ही येलं वगैरे सगळे खराब केलेले आहेत आणि हे समोर पण बघू शकता इकडे अशा प्रकारे सगळं होतं पहिल्यानं, तर त्यांनी पूर्णपणे अशा प्रकारे नासाडा करून टाकलेला आहे. आणि याच्यावरती आम्ही काय इलाज करत असतो हे बघू शकता इकडं, हे बघा पूर्णपणे तोंडानं त्यांनी उकरून टाकलेलं आहे आणि अशा प्रकारे नासाडा केलेला आहे. तर याच्यावरती आम्ही उपाय इलाज काय करत असतो ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत आम्ही. चला शेवटपर्यंत बघा व्हिडिओ हा. आमचा हे रताळाचा प्लॉट जे आहे ते शेताच्या थोडं लांब असल्यामुळं डुकरं परेशान करायला येतं. घराच्या जवळ पण एक प्लॉट आहे रताळाचा, त्याला कुठल्याही प्रकारचं हानी केलेली नाही डुकरांना, काय नाही. तर आता हे लांबचा प्लॉट आहे बघू शकता इथं, म्हणजे बाजूला ऊस वगैरे असल्यामुळं या ठिकाणी डुकरं येतात आणि ही परेशानी करण्याचा प्रयत्न करतात. तर आता रताळाला ते डुकरं येऊ नये म्हणून उपाययोजना करण्यासाठी आणलेले आहेत लाकडं या ठिकाणी बघू शकता बाबांना तोडलेले आहेत आणि याला आपण लावणार आहोत आता जाळी. तर <laughs> इकडं
गाडी लावल्यावर विचार केली, आताच काय करायला?
हे सगळं आतापासून दाखीन लागते बाबा. हे लाकडं आणलेले आहेत बघू शकता आणि याला बाबा आता खंटाळे तयार करत आहेत आणि त्याला खड्ड्या करून टाकायचे आहे आपल्याला त्याच्यात. हे बघू शकता वाकसाच्या सहाय्याने आता या ठिकाणी करत आहेत तयार. तर आता या पहारीच्या सहाय्यानं पाडायचे आहेत खड्डे आणि त्याच्यामध्ये हे लाकडं रोवून त्याला जाळी लावायची आहे. तर मंडळी अशा प्रकारे आता आपले बांबू रोवून झालेले आहेत. काठाना पलीकडे बघू शकता तिकडे बाबा रोवत आहेत आता थोडेफार राहिलेले आणि अशा प्रकारे बांबू रोवून झालेले आहेत. तर आपण आता जात आहोत जाळी आणण्यासाठी घरला. चला दाखवतो कशा प्रकारे जाळी आहे आपली रताळा लावण्यासाठी. तर इथे आणलेली आहे मित्रांनो आपण जाळी बघू शकता, ही आपण आणलेली होती स्टार्टिंगला केळीला लावण्यासाठी, डुकरं परेशान करीत होते तेव्हा. तर आता हीच जाळी आपल्याला आता रताळा लावण्यासाठी फायदेशीर ठरत आहे. बघू शकता पाठीमागे आता समोर. तर डुकरं येऊ नये म्हणून अशा प्रकारे आम्ही जाळी लावलेली आहे. व्हिडिओ इथं समाप्त करूयात. धन्यवाद.